झाडाला शे सेटिंग ही चांगली आहे का हो?
एकच नंबर आहे.
आपली दरवेळेसच सेटिंग अशी असते. बाकी दुसऱ्यांच्या झाडाला आहे का बऱ्यापैकी? हा
नाही किती वेळा गेलो
आज इकडे झाला का पहिल्यांदा?
ते
पण तुमची सेटिंग आगाप आहे.
हा हा.
अजून कोणाचं हे नाही एवढं, म्हणजे हिरा सांगितलं
पहिल्यांदा दरगाव तेवढं नाही गावत तुम्ही. गेल्या वर्षी सरकार पुण्या झालं सेटिंग शेवट.
या आठवड्यात गेलो इजवड्याच्या तिकडे.
तर ते पोराला लय पैसे झाले.
टेळे माहिती सरपंचाला टेळे का?
नाही नाही, हे हे त्यांना पावात थोडी होती, लय दारात गावलं.
मग
ती लेटच झालं
हां हां.
तर ही लेटच झालं डॉक्टर.
ती सेटिंग कमी झालं का नाही, ते जरी जरात घाललं तर ते ते तेवढंच पडतंय. लय पण उशिरा धरलंय सेटिंगला लय ताप देते पर.
सेटिंगला ताप होतं ना, दाराला ताप होत.
जराला दर गावतं बरं का बऱ्यापैकी जानेवारीमध्ये जर काढली तर, पण जरा सेटिंगला लय प्रॉब्लेम देते परत. बाग तसं सगळा ताण निघून जातोय बागाच्या अंगातला. लवकर धरली तर जरा ह्याचा प्रॉब्लेम येते उन्हाचा. ही नाही विराळ तर मधनं औषध मारायला सुद्धा येत नाही, फिरायला येत नाही बागेत.
आता लागा फिरायला लय मोकळं झालं. काय फिरता लागा औषध तरी आपल्या झाडाला जाते.
तरी औषध बघून मारावं, दमान मारावं लागते. आणि ट्रॅक्टर पण घुसत नाही.
तरी तुमची सुट्टी झाडा बिडा इजवड्याच्या अजिबात नाही सुट्टी.
बा बारा वर्ष जे बारा तेरा वर्ष झाले झाडा की.
पण ही दोन नंबरची बाग असेल,
ही एक नंबरची आहे.
एक नंबरची पडायला होती दाराच्या मोरली असेल
नाही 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 हीच आहे.
तिकडे.
खाली दुसरी दोन नंबरची आहे.
होय,
हां
मी तेव्हा छटच जाऊन आहे तेव्हा नुकतीच लागण हे किती आणि तिकडनं तिकडं राहणार पडेल पडेल काप तिकडं सुद्धा डाळिंब होत पडेल मोर.
हां. हे पहिले ह्याच्यात कुठं? हा हा. पहिले डाळिंब होतं हे.
हां,
डाळिंब परत ना त्यात लावला शेवगा लावला होता. त्या शेवगा काढला परत ना शेवग्यात तवा नुकती लागवण केली होती ह्याची. अशी लावून ठेवली होती झाडं.
अहो शेवग्याला आणि सीताफळाला पहिल्यांदा सुरुवात तुमची आहे तिथं.
हा हिता पण नव्हतं लावलं इथं कोणी पवारांनी ना.